हेअरफॉल, केस गळती वर्सेस हेअर ब्रेकेज, केस तुटणे. तर तुमचे केस गळतायत की फक्त तुटतायत? तर बऱ्याचदा केस गळती जी असते त्याच्यामध्ये केस मुळासकट गळतात, त्याच्यामध्ये केसाचे रूट्स कमकुवत होतात. बऱ्याचदा हेअरफॉल जो असतो तो हॉर्मोन रिलेटेड असतो, न्यूट्रिशनल डेफिशियन्सी, इतर आजारामुळे किंवा काही मेडिसिन्स घेतल्यामुळे गळू शकतात. हेअर ब्रेकेजेस मध्ये केस मध्येच तुटतात. हेअर ब्रेकेजेस बऱ्याचदा केसांचं टेक्स्चर खराब झाल्यामुळे होतं. हेअर ब्रेकेजेस मध्ये हिटिंग टूल्स तुम्ही वापरल्यास, केमिकल ट्रीटमेंट घेतल्यास, प्रोटीन डेफिशियन्सी असल्यास जास्त प्रमाणात ब्रेकेजेस दिसतात. सो केस गळतीमध्ये तुमच्या केसाच्या एका टोकाला छोटा बॉल किंवा बल्ब सारखं असल्यास तो हेअरफॉल आहे. हेअर ब्रेकेजेस मध्ये तुमचे केस मध्ये तुटलेले दिसत असतील तर तो हेअर ब्रेकेजेस आहे. यावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या किंवा आम्हाला व्हिजिट करा.